नमस्कार, उमेद I एसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. नुकतीच थोड्या वेळापूर्वी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एक अपडेट आलेली आहे. अर्थातच ती अपडेट Assistant Registrar आणि Registrar या पदाच्या संदर्भामध्ये आहे. या दोन्ही पदाच्या संदर्भामध्ये आपल्याला जो अभ्यासक्रम आहे आणि जी परीक्षा योजना आहे, म्हणजे परीक्षा पद्धती कशा पद्धतीने असणार आहे आणि त्यासाठी लागू असलेला लेखी परीक्षेसाठीचा सिलेबस आणि पन्नास गुण मुलाखतीसाठी असणार आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर तो जो सिलेबस आलेला आहे आणि ज्याला आपण परीक्षा योजना म्हणतो, ती परीक्षा योजना कशा पद्धतीची आहे, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय असणार आहे, प्रश्नांची संख्या काय असणार आहे, गुणांची संख्या काय असणार आहे, लेखी परीक्षेमध्ये कोणकोणते विषय त्या ठिकाणी अंतर्भूत करून दिलेले आहे, या सगळ्या बाबी आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी समजून घेण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. नंबर वन तुम्हाला दिसते बघा, प्रबंधक गट ब, जिल्हा ग्राहक मंच, अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, म्हणजे Registrar Group B District Forum Food Civil Supplies and Consumer Protection Department. त्यानंतर इथे तुम्हाला औद्योगिक न्यायालय, उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग, असिस्टंट रजिस्टरचं हे पद आणि रजिस्टरचं पद, ह्या दोन्ही पदांसाठी आपल्याला या ठिकाणी अभ्यासक्रम आणि परीक्षा योजना दिलेली आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आता इथे आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊ की आपल्याला लेखी परीक्षेच्या बाबतीमध्ये काय करणं अपेक्षित आहे आणि मुलाखतीच्या संदर्भाने काय करणं अपेक्षित आहे. नंबर वन इथे आपण लक्षात घेऊ, परीक्षेच्या बाबतीमध्ये परीक्षेचे दोन टप्पे आहे. पहिला टप्पा आहे लेखी परीक्षेच्या बाबतीमध्ये, जो दोनशे गुणांसाठी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला मुलाखतीला सामोरे जावं लागतं, म्हणजे ज्या गोष्ट लक्षात घ्या. आता ह्या परीक्षा योजनेच्या संदर्भामध्ये बघा, विषय आणि संकेतांक दिलेला आहे. मराठी यामध्ये आपल्याला अभ्यासायचा आहे, इंग्रजी अभ्यासायचा आहे, सामान्य ज्ञान अशा पद्धतीने एक शब्दप्रयोग दिलाय, बुद्धिमापन चाचणी आणि विभागाशी संबंधित घटक अशा पद्धतीचा आपल्याला काय दिलेला आहे, अभ्यासक्रम दिलेला आहे आणि संकेतांक दिलाय अकराशे त्र्याऐंशी. ही गोष्ट. मीडियमच्या बाबतीमध्ये मराठीचे प्रश्न मराठीमध्ये असतील, इंग्रजी विषयाचे प्रश्न इंग्रजीमध्ये असतील आणि सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता आणि डिपार्टमेंटच्या संदर्भातले जे काही प्रश्न असतील, म्हणजे ज्यामध्ये काही आरटीआय असेल, आरटीएस असेल, महत्वाचे कायदे असेल, त्यानंतर ग्राहकाच्या संदर्भामध्ये संदर्भित कायदे असतील किंवा <clears throat> ऊर्जा विभागाच्या संदर्भातले काही नियम असेल किंवा तुम्हाला माहिती आहे की नागरी सेवेच्या संदर्भातले जे नियम आहे, वर्तणूक असेल, शिस्त असेल, रजा असेल, विभागाच्या संदर्भातले प्रश्न असतील, ते सगळे प्रश्न आपल्याला दोन्ही भाषेमध्ये म्हणजे मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये त्या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे प्रश्नपत्रिकेमध्ये ही गोष्ट लक्षात घ्या. आता प्रश्नांची संख्या आहे शंभर आणि त्यासाठी दोनशे गुण दिलेला आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्न आपल्याला दोन गुणांसाठी विचारला जाणार आहे. आणि सर्वात महत्वाची जर गोष्ट या ठिकाणी काही असेल तर ती आहे <clears throat> एकच तासाचा वेळ दिलेला आहे. मी याला म्हणेल की साठ मिनिटांचा वेळ दिलेला.
एवढा सगळा अभ्यासक्रम आपल्याला त्या वेळेमध्ये पूर्ण करायचा आहे आणि ह्या सगळ्या अभ्यासक्रमावर आधारित आपला पेपर असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. इथे <clears throat> क्वेश्चनच्या बाबतीमध्ये जो काही दर्जा आहे, मराठी इंग्रजी आपल्याला बारावी लेवलचाच विचारला जाणार आहे आणि इतर बुद्धिमापन चाचणी, सामान्य ज्ञानाचे विषय आणि डिपार्टमेंटच्या संदर्भातले जे काही प्रश्न असतील त्यासाठी जे प्रश्नांची स्टँडर्ड लेवल आहे ती डिग्रीपर्यंतची असणार आहे. आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अशा पद्धतीचं आहे, म्हणजे एक प्रश्न आणि त्याला चार पर्याय, त्याच ठिकाणी प्रश्न त्याच ठिकाणी उत्तर, अगदी सोपी अशा पद्धतीची ही परीक्षा असणार आहे. काही फार ताण घेण्याची आवश्यकता <clears throat> मला वाटत नाही. आता या परीक्षा योजनेमध्ये अजून कोणकोणत्या बाबी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे ज्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आपल्या सर्व उमेदवारांसाठी दिलेल्या आहे, त्यामध्ये नंबर वन तुम्हाला दिसते ती म्हणजे नकारात्मक गुणदान पद्धती. प्रत्येक चुकीच्या उत्तराला आपल्याला त्या ठिकाणी वन फोर्थ किंवा पंचवीस टक्के गुण वजा केले जाणार आहे मिळालेल्या गुणांमधून, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर एखाद्या प्रश्नाचं उत्तर अनुत्तरित असेल तर अशा पद्धतीच्या प्रश्नांसाठी नकारात्मक गुणांची पद्धत लागू असणार नाही. म्हणजे ज्याला आपण काय म्हणू, ब्लँक ठेवलेला म्हणू. एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय केलं, टिकच केलं नसेल किंवा गोलच केलं नसेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी नकारात्मक गुणदान पद्धती लागू नसणार, ही गोष्ट लक्षात. आता अंतिम गुणवत्ता यादी, आपलं प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपण अंतिम गुणवत्ता यादीमध्ये आलो पाहिजे. या दिवशी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून निकाल लागेल, त्या निकालाच्या पीडीएफ मध्ये आपलं नाव आलं पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थानं आपला संघर्ष सुरू असतो, त्यासाठी आपण सातत्यानं अभ्यास करत असतो, वेगवेगळ्या जबाबदारी सांभाळत सुद्धा वेळात वेळ काढून अभ्यास करत असतो आणि ते झालं पाहिजे. आणि ते कसं होईल हेही मी तुम्हाला सांगतो. आता ही जी अंतिम गुणवत्ता यादी आहे ही वस्तुनिष्ठ परीक्षेतील व मुलाखतीतील एकत्रित गुणांवर आधारित आहे. म्हणजे आपल्याला मुलाखत सुद्धा फार महत्वाची आहे आणि लेखी परीक्षेतले गुण सुद्धा चांगले मिळवणं त्या परीक्षेमध्ये अत्यंत महत्वाचं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता इथे आपल्याला दिलेला आहे अभ्यासक्रम. ही झाली परीक्षा योजना. म्हणजे एक गोष्ट आपल्याला लक्षात आलेली आहे की शंभर प्रश्न असणार आहे. काही प्रश्न म्हणजे मराठी इंग्रजीचे जे प्रश्न आहे ते मराठी इंग्रजीचे प्रश्न बारावीच्या दर्जाचे विचारले जाणार आहे. इतर जे प्रश्न आहे, विभागाचे प्रश्न असतील, गणित बुद्धिमत्तेच्या बाबतीतले प्रश्न असतील, म्हणजे विशेषतः बुद्धिमापन चाचणी, बरोबर आहे. त्यानंतर सामान्य ज्ञानाचे जे प्रश्न असतील त्यासाठी डिग्री लेवलचे प्रश्न विचारले जाणार आहे. साठ मिनिटांचा वेळ दिला आहे, शंभर प्रश्न विचारले जाणार आहे, दोनशे गुणांसाठी विचारले जाणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आहे, चुकता कामा नये. म्हणजेच आपल्याला त्या ठिकाणी परफेक्शनवर काम करायचं आहे, ॲक्युरेसीवर काम करायचं आहे. ही सर्वात महत्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी नोट करून घ्यावी लागणार आहे.
तर आणि तरच आपण या विभागामध्ये एक Registrar म्हणून, एक Assistant Registrar म्हणून, एक गॅझेटेड ऑफिसर म्हणून निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी संधी मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मात्र प्रत्येक टप्प्यावर मी तुमच्यासोबत आहे. लेखी परीक्षेच्या संदर्भानं असेल, मुलाखतीच्या संदर्भानं असेल, तुमचे वेगवेगळे डाऊट्स असतील, वेगवेगळे प्रश्न असतील, अभ्यासातल्या अडचणी असतील, प्रत्येक टप्प्यावर मी तुमच्यासोबत असणार आहे. तुम्हाला कुठेही काही काळजी करण्याची अजिबात आवश्यकता नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आता जाऊ आपण अभ्यासक्रमाकडे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान विभागाच्या संबंधित घटक या विषयामध्ये खालील घटक व उपघटकांचा समावेश होतो. आता कोणकोणते घटक आणि उपघटक आहेत ते स्टेप बाय स्टेप आपण समजून घेऊ. एक दोन पेजची हे पूर्ण पीडीएफ आहे, बरोबर आहे. आपल्या ग्रुपवर सुद्धा मी शेअर करेल तुम्हाला, त्या ठिकाणी तुम्ही ह्या सगळ्या संदर्भानं प्रिंट काढून व्यवस्थित वाचून घ्या. ओके, नंबर वन, ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणवीस, ग्राहक संरक्षण विवाद निवारण आयोग दोन हजार वीस आणि ग्राहक संरक्षण विनियम दोन हजार वीस हा आपल्याला अभ्यासाला आहे, ज्याला आपण कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट म्हणतो, बरोबर आहे. कन्झ्युमर प्रोटेक्शन, ज्याला आपण कन्झ्युमर कमिशन प्रोसिजर सुद्धा म्हणतो. सेकंड नंबरवर औद्योगिक विवाद अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस आणि औद्योगिक विवाद महाराष्ट्र नियम एकोणीसशे सत्तावन्न, महाराष्ट्र कामगार संघांना मान्यता देण्याबाबत आणि अनुचित कामगार प्रथांना प्रतिबंध करण्याबाबतचा जो अधिनियम आहे एकोणीसशे एकाहत्तरचा, तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा आहे. या परीक्षेच्या दृष्टिकोनातून ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते उपदान प्रदान अधिनियम एकोणीसशे बहात्तर, ज्याला आपण पेमेंट अँड ग्रॅव्हिटी ऍक्ट म्हणतो, पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी ऍक्ट म्हणतो. कामगार भरपाई अधिनियम एकोणीसशे तेवीस, महाराष्ट्र नागरी सेवा नियम. त्यानंतर तुम्हाला दिसते महाराष्ट्र नागरी सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी. हे सगळे रूल आपल्याला अभ्यासाला आहे. पुढे दिलेला आहे महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी, स्वीयेतर सेवा आणि निलंबन, बडतर्फी व सेवेतून काढून टाकणे यांच्या काळातील प्रदाने नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी, ज्यामध्ये दोन हजार सोळा पर्यंत तुम्हाला माहिती असेल की दुरुस्त्या झालेल्या आहेत, तिथपर्यंतचं सगळं अपडेशन आपण या ठिकाणी घेणार आहोत. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंश राशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन नियम दोन हजार पाचचा आहे, हा सुद्धा आपल्याला या ठिकाणी अभ्यासाला दिलेला आहे.
चला, त्यानंतर आहे महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी, भारतीय करार कायदा अठराशे बहात्तर, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच, ज्याला की आपण सर्वजण बऱ्यापैकी आता एक नागरिक म्हणून सुद्धा फॅमिलियर असायलाच पाहिजे आणि तुम्ही लोक तर असालाच. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, विशेष विशेषत्वानं कलम जर आपण पाहिलं तर एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस प्रकरण सहा मध्ये दिलेलं आहे. कलम एकशे अठ्ठ्याण्णव ते दोनशे पाच प्रकरण बारा मध्ये दिलेले आहे. कलम दोनशे सहा ते दोनशे सव्वीस प्रकरण तेरा मध्ये दिला आहे आणि कलम तीनशे पस्तीस ते तीनशे सत्तावन्न कलम सत्तावन्न पर्यंत तीनशे पस्तीस ते तीनशे सत्तावन्न पर्यंत हे प्रकरण अठरा मध्ये दिलेलं आहे. हेही आपल्याला बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहिता आपल्याला अभ्यासायची आहे, जी दोन हजार तेवीस मध्ये निर्माण झाली. ज्याच्या अगोदरची पार्श्वभूमी आपण जर पाहिलं तर जिला आपण I P C वगैरे म्हणतो. त्यानंतर बघा भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस यातलं प्रकरण एक ते सहा हे जास्त महत्वाचं आहे असं सांगितलं विशेषत्वानं. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस यातलं प्रकरण सहा ते प्रकरण नंबर बावीस पर्यंत, सहा नंबर आणि बावीस नंबरचं प्रकरण हे जास्त महत्वाचं आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगितलं. त्यानंतर दिवाणी प्रक्रिया संहिता एकोणीसशे आठ त्यातली विशेष कलम छत्तीस ते चौऱ्याहत्तर पर्यंत. त्यानंतर पुढे आपल्याला दिलेला आहे पुढच्या पार्टमध्ये तो म्हणजे विश्लेषणात्मक आणि तार्किक क्षमता किंवा ज्याला आपण समीक्षा म्हणतो, अनालिटिकल अँड लॉजिकल रिझनिंग, म्हणजे हा बुद्धिमापन चाचणीचा पूर्णतः भाग आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे अतिशय कमी वेळेमध्ये अचूकपणे निर्णय घेण्याची क्षमता तपासण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग विविध परीक्षांच्या संदर्भानं हा एक घटक उपघटक म्हणून आपल्या अभ्यासक्रमामध्ये वेगवेगळ्या परीक्षांसाठी देत असतो आणि इथे सुद्धा तो दिलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर इंग्रजीच्या बाबतीमध्ये आपल्याला कॉमन व्होकॅब्युलरी म्हणजे शब्दसंग्रह, ज्यामध्ये अँटोनिम्स असेल, सिनोनिम्स असेल, इडियम फ्रेजेस असेल, वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, करेक्ट स्पेलिंग असेल, अशा सगळ्या घटकांचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करावा लागणार आहे. सेंटेन्स स्ट्रक्चर म्हणजे दिलेलं वाक्य बरोबर आहे का की ते ग्रामॅटिकली इनकरेक्ट आहे, करेक्ट आहे, हे आपल्याला त्या ठिकाणी समजून घ्यायचं आहे, शिकायचं आहे. बेसिक ग्रामर आपल्याला समजून घ्यायचं आहे. Uses of idiom and phrases, their meaning, हा सगळा पार्ट आपल्याला त्या ठिकाणी अभ्यासायचा आहे. मराठीच्या बाबतीमध्ये सुद्धा सामान्य शब्दसंग्रह, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, महत्वाची ज्याला आपण काय म्हणतो अलंकारिक शब्द, म्हणी वाक्यप्रचार, हा सगळा घटक आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा आहे. वाक्याची रचना, बेसिक व्याकरण मराठी भाषेचं, बरोबर आहे. आणि ह्या सगळ्या घटकांचा अभ्यास आपल्याला मराठीच्या संदर्भामध्ये सुद्धा करायचा आहे. म्हणजे आपल्याला मराठीचा अभ्यास करायचा आहे, इंग्रजीचाही अभ्यास करायचा आहे, बुद्धिमापन चाचणीचाही अभ्यास करायचा आहे, सामान्य ज्ञानाचाही अभ्यास करायचा आहे. सामान्य ज्ञानाच्या संदर्भातले सुद्धा विषय आपण या ठिकाणी पाहिले. आणि विशेष करून ह्यामध्ये कायद्याच्या संदर्भामध्ये काही पार्ट जो दिलेला आहे की जो पाहता क्षणी थोडासा आपल्याला जरी वन लाईन मध्ये वाटत असला तरी काही कायदे यातले दोनशे दोनशे पेजेसचे सुद्धा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. थोडा व्यवस्थित आपल्याला अभ्यास या सगळ्या कायद्याच्या संदर्भामध्ये करावा लागणार आहे. आणि या सगळ्या कायद्याच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारत असताना अलीकडच्या कायद्यांमध्ये झालेल्या सुधारणेसहित म्हणजे दुरुस्तीसहित आपल्याला अपडेट अशा पद्धतीचं नॉलेज त्या ठिकाणी ह्या परीक्षेच्या संदर्भानं आपल्याला घ्यावं लागतं, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढे आपल्याला दिसतं इथे एक महत्वाची टीप महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आजच्याच डेटला आपल्याला सांगितलेली आहे, ती म्हणजे अभ्यासक्रमात जेथे कायदे, नियम, अधिनियम यांचा उल्लेख आहे तेथे कायदे, नियम, अधिनियम या संदर्भातील नवीनतम दुरुस्ती किंवा सुधारणा विचारात घेण्यात याव्यात असं आपल्याला कंपल्सरी सांगितलेलं आहे. आताच मी तुम्हाला उल्लेख केलाय की अपडेट आपल्याला त्या सगळ्या कायद्याच्या संदर्भामध्ये, अधिनियमाच्या संदर्भामध्ये, नियमाच्या संदर्भामध्ये अलीकडच्या काळातल्या झालेल्या सगळ्या सुधारणेसहित तो कायदा किंवा तो नियम किंवा तो अधिनियम आपल्याला अभ्यासायचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आजच्या डेटला म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आपल्याला ही अपडेट दिलेली आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. चला आता या बॅचच्या संदर्भामध्ये एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. ह्या परीक्षेची तयारी करण्यासाठी जी आपली बॅच आहे या बॅचमध्ये आपण नंबर वन या सर्व बाबतीमध्ये म्हणजे होल सिलेबस, संपूर्ण सिलेबस, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपले सगळे व्हिडिओ लेक्चर्स असणार आहे, जे तुम्हाला तुम्ही जिथे कुठे असाल ऑनलाईन त्या ठिकाणी तुम्हाला हे सगळे लेक्चर पाहता येणार आहे. ही कम्प्लिटली बॅच ऑनलाईन असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ऑनलाईन ओनली असं मी या ठिकाणी मेन्शन करतो. सेकंड नंबर, ह्या व्हिडिओ नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे की अभ्यासासाठी आपल्याकडे काहीतरी साहित्य लागतं. मग तो सगळं जो साहित्याचा पार्ट आहे ज्याला आपण पीडीएफ स्वरूपामध्ये क्लास नोट्स म्हणू, या सगळ्या क्लास नोट्स सुद्धा कायद्याच्या विशेष अभ्यासासहित सामान्य ज्ञानाच्या विषयाच्या संदर्भामध्ये असेल, बुद्धिमापन चाचणीच्या संदर्भामध्ये असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल आणि इंटरव्ह्यूच्या संदर्भानं सुद्धा लागणारं संपूर्ण मार्गदर्शन हे आपल्या बॅचमध्ये असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. इथे तुम्हाला सर्व पीडीएफ मिळणार आहे. तीन नंबरला आपण ह्या प्रत्येक टॉपिकवर आधारित एक टॉपिक टेस्ट सुद्धा घेऊ आणि ज्याला आपण संपूर्ण सिलेबसवर म्हणतो, ठीक आहे, ज्याला आपण काय म्हणू, कॉम्प्रेहेन्सिव्ह कॉम्प्रेहेन्सिव्ह टेस्ट सुद्धा आपण घेणार आहोत. हे शंभर गुणांची असेल, ही दोनशे गुणांची असेल, म्हणजे इथे शंभर प्रश्न असेल. ठीक आहे, जो की आपला मूळ पेपर हा दोनशे गुणांचाच आहे. आपण सराव सुद्धा त्याच धर्तीवर करू, जे दोनशे गुण शंभर प्रश्न असेल, ज्याला आपण कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट म्हणतो. आणि हे जे टॉपिक टेस्ट आहे इथे पंचवीस प्रश्न, काही बाबतीमध्ये पन्नास प्रश्न, अशा पद्धतीचे प्रश्न आपण या भागावर आधारित प्रॅक्टिस करून घेणार आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर ह्या सगळ्या संदर्भानं हाही घटक अभ्यासत असताना दुसरी एक महत्वाची गोष्ट आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत, ती म्हणजे एमबीटी नावाचा प्रकार. आता एमबीटीचा अर्थ काय होतो की आपण प्रत्येकच घटक अभ्यासल्यानंतर काही टेस्ट अशा घेतो की ज्या आता महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक अधिनियम कोणत्या दिवशी अंमलात आला हा प्रश्न आणि त्यासाठी उत्तरासाठी इथे जागा सोडलेली असेल, इथे तुम्हाला त्याचं उत्तर लिहायचं आहे. म्हणजे मेमरी बेस्ड टेस्ट आहे हे. एमबीटी काय आहे? मेमरी बेस्ड टेस्ट आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे मुलाखतीच्या संदर्भानं सुद्धा काही प्रश्न एका वाक्यात विचारले जातात आणि परीक्षेला सुद्धा काही फॅक्ट्स आपल्याला लक्षात राहिल्या पाहिजे परीक्षेच्या संदर्भानं, म्हणून आपण या ठिकाणी एमबीटी सुद्धा घेत असतो. आणि त्यानंतर इकडे सात नंबरचा जो पॉइंट आहे तो पॉइंट असा आहे की आपण पूर्णतः मुलाखतीची तयारी सुद्धा या बॅचमध्ये करून घेणार आहोत. इथे वन टू वन सुद्धा गायडन्स असेल, वन टू वन सुद्धा मार्गदर्शन असेल आणि ह्या वन टू वन मार्गदर्शनासोबतच आपण पॅनल मॉक इंटरव्ह्यू सुद्धा घेणार आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. पॅनल मॉक इंटरव्ह्यू सुद्धा या बॅचच्या संदर्भामध्ये आपण घेणार आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे एकंदरीत ह्या संपूर्ण बॅचच्या संदर्भामध्ये एकंदरीत पूर्णतः तयारीसाठी, म्हणजे हे जर पद आपल्याला मिळवायचं असेल तर ह्या बॅचचा निश्चितपणे तुम्हाला लाभ होणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की ह्या संपूर्ण भाग कव्हर करून घ्यायचा आहे दोनशे गुणांसाठी आणि मुलाखतीची सुद्धा तयारी आपण डे वन पासून करणार आहोत, कारण त्या ठिकाणी मुलाखतीला जे गुण दिलेला आहे त्या गुणांचं वेटेज सुद्धा फार काही कमी नाही आहे. पन्नास गुणांसाठी ही मुलाखत आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं फार जास्त गरजेचं आहे. आणि आपली जी मेरिट लिस्ट लागणार आहे, म्हणजे सर्वसाधारण जी गुणवत्ता यादी लागणार आहे, ज्या बेसिसवर आपली निवड होणार आहे त्या सगळ्या बेसिसमध्ये हे दोन्ही गोष्टी काउंट होणार आहे. म्हणजे दोनशे पन्नास पैकी तुम्हाला किती मार्क मिळणार आहे यावर आपली निवड ठरणार आहे. म्हणून मुलाखत आणि लेखी परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवणं अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला या ठिकाणी या परीक्षेच्या संदर्भामध्ये, म्हणजे Assistant Registrar किंवा Registrar हे जर पद मिळवायचं असेल तर आपल्याला दोन्ही टप्पे तितकेच जास्त महत्त्वाचे आहे असं मला वाटतं. त्यानंतर आपण पुढे जाऊ.
इथे आपली डिपार्टमेंटल सीडीपीओ ची बॅच आहे, जे बंधू भगिनी आत्ता कार्यरत आहे, डब्ल्यू सी डी मध्ये असेल किंवा डेव्हलपमेंट कॅडरमध्ये वेगवेगळ्या कॅडरला काम करत असाल त्यांच्यासाठी ही बॅच आहे. बावीस डिसेंबर पर्यंत फॉर्म भरण्याची डेट वाढली. अजूनही ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांनी निश्चितपणे फॉर्म भरा आणि फॉर्म भरल्यानंतर ज्यांना ह्या परीक्षेच्या संदर्भानं विशेष अशा पद्धतीची तयारी करायची आहे, विशेष तयारी म्हणजे की हे पद आपल्याला हमखास मिळवायचं आहे आणि हे सगळं मिळवत असताना एक आपल्याला रोडमॅप ठरवता येत नाही आहे किंवा अभ्यास करताना अडचणी येत आहे किंवा ज्याला आपण काय म्हणतो की एक दिशा देणारा व्यक्ती कोणतरी पाहिजे, तर त्या सगळ्या संदर्भाने ह्या बॅचची रचना आपण केलेली आहे. इथे सुद्धा पेपर वन आणि पेपर टू आहे आणि सोबतच मुलाखत आहे. पेपर वन, पेपर टू आणि मुलाखतीच्या संपूर्ण तयारीसाठी म्हणजे एकंदरीत पूर्ण चारशे पन्नास गुणांच्या तयारीसाठी ही आपली बॅच आहे. आपल्याही संपर्कातले जे काही मंडळी असतील त्यांच्यापर्यंत निश्चितपणे हा संपूर्ण व्हिडिओ, हा संपूर्ण भाग पोहोचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. त्या सगळ्या संदर्भातल्या अजून कुठल्याही काही अडचणी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करा किंवा मेसेज करा, व्हॉट्सअप करा, टेलिग्राम करा आणि आपल्या सगळ्या अडचणी दूर करून घ्या. ह्या Assistant Registrar आणि Registrar पदाच्या संदर्भामध्ये तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुमची चांगली तयारी हो आणि तुमचं सिलेक्शन ह्या पदांच्यासाठी हो अशी एक सदिच्छा व्यक्त करतो आणि आजच्या विशेष सत्रामध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.